देशात महिलांवर होत असलेले अत्याचार पाहता आता धुळे जिल्ह्यातल्या शाळांमध्ये मुलींना आत्मरक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. आजपासून धुळे शहरातील जय हिंद प्राथमिक विद्या मंदिर शाळेतून धुळे जिल्हा युवा सेना व युवती सेनेच्या माध्यमातून पहिली ते चौथीच्या मुलींसाठी कराटे प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ॲडव्हेंचर स्पोर्ट अकॅडमीचे क्रीडा प्रशिक्षक संदीप बाविस्कर यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना आत्मरक्षणाचे धडे दिले. यावेळी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माळी, युवती सेनेच्या प्रमुख सोनी सोनार, पत्रकार मोहन मोरे यांच्यासह जय हिंद शाळेचे प्राचार्य, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या आणि युवती सेनेच्या माध्यमातून सर्व लहान मुलींना त्यांच्या शाळेमध्ये जाऊन पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स व स्वरक्षणासाठीचे धडे देण्याचा आज शिबिराची सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय वरुण सरदेसाई साहेब तसेच युवा सेना कार्यकारिणी सदस्या ताई प्रियंकाताई जोशी यांच्या मार्गदर्शनाने विस्तारक नदीम सय्यद यांच्या नेतृत्वामध्ये आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही स्वरक्षणाचे धडे आज प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यासाठी जैन मराठी शाळा येथे ती सुरुवात झालेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने लहान पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना आपलं स्वतःचं संरक्षण कसं करावं आणि त्यांना मार्शल आर्ट तसेच जुडो, कराटे याचं सर्व प्रशिक्षण युवा सेनेच्या माध्यमातून मोफत या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि हे सर्व आम्ही धुळे शहरातल्या, धुळे जिल्ह्यातल्या विधानसभा वाईज या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. याचा सर्वात प्रामुख्याने सर्वात मोठा उद्देश असा आहे की जी बदलापूरची घटना घडली, ती बदलापूरची घटना ज्या चिमुकल्यांवर जो अत्याचार अन्याय झाला तो यापुढे कोणत्याही विद्यार्थिनीवर होऊ नये म्हणून त्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठीचं शिबिर युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे.